जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी नारायणगाव येथील कोल्हेमळ्याच्या 270 या मतदान केंद्रावर मतदान केले. सपत्नीक त्यांनी मतदान केले. रांगेमध्ये उभे राहून मतदानाचा हक्क बजावला. मतदान केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना आमदार बेनके काय म्हणाले ऐकूया. सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली. अनेक ठिकाणी मतदान केंद्रावर गर्दी पाहायला मिळाली, तर काही मतदान केंद्रावर शुकशुकाट पाहायला मिळाला. मतदान केंद्रामध्ये कोणालाही मोबाईल नेण्याची अनुमती यावेळेला नव्हती, त्यामुळं काही लोकांची मोबाईल सांभाळण्याची अडचण निर्माण झाली. तथापि प्रशासनाने यावेळी योग्य नियोजन केल्याबद्दल मतदार समाधान देखील व्यक्त करतायत. यंदाच्या वर्षी उन्हाळा कडक आहे, पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. मतदारांना बाहेर काढून मतदान करून घेताना कार्यकर्त्यांची मोठी धावपळ पाहायला मिळत आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. अनेक निवडणुकांमध्ये तुम्ही मतदान केलेलं आहे. आजच्या निवडणुकीचा मतदान केंद्रामध्ये काय अनुभव आला? रांगेत उभं राहून मतदान केलं.
कसं आहे, आम्ही जेव्हा जेव्हा मतदानाला येतो, मी तरी आम्ही नेहमीच रांगेत उभं राहून मतदान करतो. जे 5 वर्षातून एकदा मतदानाला येतात त्यांना रांगेत उभं राहून मतदान करण्याचा लय अप्रूप वाटतं आणि म्हणून नेहमीपेक्षा आमचा पाटेखैरे मळा जो आहे तिथं मतदानाला हा उत्स्फूर्त प्रतिसाद असतोच. मागच्या लोकसभेला असेल, त्याच्यानंतरच्या आमदारकीला असेल, त्याच्यानंतरच्या ग्रामपंचायतला असेल आणि आत्ताच्याही लोकसभेला. आणि मला माझ्या निश्चित प्रकारे ह्या मळ्यावर विश्वास आहे. आणि विशेषतः आमचा जो भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे जे लोक आहेत ते पण आम्ही सगळेजण एकत्र झाल्यामुळं जवळपास 80 ते 90% मतदान या मतदान केंद्रावर शिवाजीदादा आढळराव पाटील याला होईल असा माझा विश्वास आहे.
तालुक्यात किती आघाडी राहील अंदाजे?
30,000पेक्षा जास्त.
ओके.